नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे पंधरावी कविता. कवितेचं नाव आहे प्रतिबिंब. प्रसिद्ध चित्रकार व्हिन्सेंट व्हॅन गॉग यांनी काढलेलं स्टारी नाईट्स हे चित्र आपल्या सर्वांनाच परिचित आहे. परंतु त्याच धर्तीवर त्याने त्याच सुमारास अठराशे एकोणनव्वदच्या सुमारास the olive trees या नावाची देखील त्यांनी चित्राची सिरीज काढली होती. आणि हे चित्र जे त्यांनी काढलंय ते तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की या चित्रामध्ये फक्त केवळ रंग आणि रेषाच दिसत नाहीत, तर या चित्रामध्ये त्याच्या मनात, व्हॅन गॉगच्या मनात उचंबळणारी हालचाल आणि निसर्गाचं अस्थिर असं वर्णन त्याने या ऑलिव्ह ट्रीज मार्फत केलेलं आहे. अर्थातच व्हॅन गॉग हा जेव्हा चित्र काढायचा तेव्हा व्हॅन गॉगला बायबलमधले बायबलमधल्या दृश्यांची जी कृत्रिम आखणी असते ती कधीच मान्य नव्हती. त्याला असं वाटायचं की निसर्ग दृश्यातूनच धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ आपण जगासमोर मांडला पाहिजे, अशी त्याची असं त्याचं तत्वज्ञान होतं. तर त्या अनुषंगाने त्याने ऑलिव्ह ट्रीज मधून निसर्गाची जी आध्यात्मिक किंवा निसर्गाची जी इन जनरल एक धडपड असते तो दाखवण्याचा ऑलिव्ह ऑलिव्ह ट्रीज ऑलिव्ह वृक्षांमार्फत त्याने केलेला हा चित्रातला प्रयत्न आहे असं असं मला वाटतं. तुम्ही जर हे चित्र सखोल बघाल तर या चित्रामध्ये ना तुम्हाला खूप डॉट्स दिसतील. जे आकाश त्याने काढलंय ते असं टिंबा टिंबांचं आकाश आहे असं तुम्हाला जाणवेल. आणि अर्थात ऑलिव्ह गार ऑलिव्ह ऑलिव्ह ट्रीजची जी मुळं आहेत किंवा त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील असा स्मॉल ब्रशस्ट्रोक्स मधून काढलेला आपल्याला जाणवतो. तर मी जेव्हा हे चित्र बघितलं तेव्हा असं नैसर्गिक आणि आध्यात्मिक अद्वितीयता अशी मला या चित्रातनं जाणवली. तर ती मी कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतो. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवरची पंधरावी कविता. कवितेचं नाव आहे प्रतिबिंब. सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, आकाश टिंब टिंब. सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, आकाश टिंब टिंब. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली, मृगजळ चिंब चिंब. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली, मृगजळ चिंब चिंब. कातळात खळाळणारे काहूर, कातळात खळाळणारे काहूर, चातकाची चतकोरशी चाहूल. कातळात खळाळणारे काहूर, चातकाची चतकोरशी चाहूल, हिरवाई थेंब थेंब. कातळात खळाळणारे काहूर, चातकाशी चतकोरशी चाहूल, हिरवाई थेंब थेंब. पुन्हा मनात कालचा ओलावा, पुन्हा मनात कालचा ओलावा, जुन्या खोड्यात नव्या मुळांचा पुरावा. पुन्हा मनात कालचा ओलावा, जुन्या खोडात नव्या मुळांचा पुरावा, अन आशा प्रतिबिंब बिंब, अन आशा प्रतिबिंब बिंब. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली ते जरूर कळवा. आणि हो, अजून जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला किंवा फेसबुक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तिथे देखील तुमचा अभिप्राय द्या. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.